बऱ्याच वेळेला शरीरात आपल्याला चरबीच्या गाठी पाहायला मिळतात, मात्र ती गाठ कॅन्सरची आहे की नाही याची भीती देखील मनात येऊन जाते. अशावेळी चरबीची सामान्य गाठ आणि कॅन्सरची गाठ यामधील फरक लक्षात घेणे गरजेचे असते. त्यासाठीच कॅन्सरच्या गाठीविषयी माहिती दिली आहे कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या संचालिका डॉक्टर रेश्मा पवार यांनी.
शरीरामध्ये ज्या गाठी असतात, स्पेशली स्तनामधल्या ज्या गाठी असतात, त्याच्याबद्दल नेहमी संभ्रम असतो की हा ही चरबीची गाठ आहे का कॅन्सरची गाठ आहे. तर साधारणतः ज्या कॅन्सरच्या गाठी असतात स्तनामध्ये किंवा दुसरीकडे, ज्या जर त्या खूप कडक असतात, इरेग्युलर असतात, म्हणजे स्मूथ नसतात, तर त्या कॅन्सरच्या गाठ असू शकतात किंवा त्या अचानक साईजमध्ये वाढत असतील तर ती कॅन्सरची गाठ असण्याची शक्यता असते. पण ही शक्यतापेक्षा एखादी जर गाठ असेल तर ती डॉक्टरला दाखवून घेऊन त्याचं डायग्नोसिस करणं खूप गरजेचं आहे. तर जेव्हा एखाद्या पेशंटला स्तनात गाठ असेल किंवा दुसरीकडे कुठे गाठ असेल आणि त्या डॉक्टरांना त्याच्याबद्दल शंका वाटत असेल तर त्याच्या एक सिम्पल टेस्ट केली जाते, त्याला एफ एन ए सी किंवा बायोप्सी म्हणतात. तर बायोप्सी म्हणजे त्याचा तुकडा काढला जातो आणि एफ एन ए सी म्हणजे सुईच्या मदतीने त्याच्यातनं पेशी काढल्या जातात. ह्या ज्या आपण तुकडा काढतो किंवा पेशी काढतो त्या आपण तपासाला देतो आणि त्याच्यावरून आपल्याला निदान लागू शकतं की ते कॅन्सरची गाठ आहे का चरबीची गाठ आहे. त्याच्यात जर तो कॅन्सरचा निदान झालं तर आणखीन जर काही टेस्ट लागल्या त्याचं स्टेजिंग करण्यासाठी, मग त्याच्यासाठी सी टी स्कॅन असेल, पेट स्कॅन असेल, ह्या टेस्ट केल्या जातात किंवा पुढे काही स्पेशलाइज टेस्ट असेल ट्रीटमेंट देण्यासाठी, ठरवण्यासाठी, त्या केल्या जातात आणि मग आपण पेशंटच्या ट्रीटमेंटच्याकडे वळतो. तर ट्रीटमेंट शक्यतो त्या पेशंटच्या आजाराच्या टप्प्यावर ठरते. मग ती सर्जरी असू शकते, Chemotherapy असू शकते, रेडिएशन असू शकते किंवा सगळे मिळून असू शकतं. आणि मग योग्य ती ट्रीटमेंट प्लॅन करून आपण पेशंटला ट्रीटमेंट देतो. तर अशा प्रकारे एखादी शरीरात किंवा स्पेशली तना स्तनामध्ये गाठ असेल तर ती कॅन्सरची आहे का नाही हे ठरवण्याचं काम डॉक्टरांवर सोडलं तर उत्तम होईल. आणि ती नसेलच कॅन्सरची तर काही विषयच नाही, पण असेल आणि ती अंगावर काढणं ही गोष्ट फार चुकीची आहे. कारण कॅन्सर हा असा आजार आहे, जर तो पहिल्या टप्प्यात निदान झाला तर साधारण पंच्याण्णव टक्के पेशंट पाच वर्ष जगतात, म्हणजे त्याचं survival rate ninety five percent आहे. तोच पेशंट जर दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्याकडे निदान करून ट्रीटमेंट घेतली तर त्याची सर्वायवल हा नऊ पंच्याण्णव टक्क्याहून लगेच सत्तर टक्क्यावर येतो. तो जर थर्ड स्टेजमध्ये निदान करून ट्रीटमेंट घेतली तर तो जो पासष्ट टक्के आहे तो साधारणतः पन्नास साठ मे बी चाळीस टक्क्यावर येतो. आणि शेवटच्या टप्प्यात, चौथ्या टप्प्यामध्ये जर निदान झालं तर त्याचं बरे होण्याचे चान्सेस फार कमी असतात, साधारणतः पाच ते दहा टक्के.
दरम्यान सध्या कॅन्सरवर प्रभावी औषधोपचार करता येणे शक्य असल्यामुळे जितक्या लवकर या आजाराची चिन्हे आपल्याला जाणवतील तितक्या लवकर डॉक्टरांशी संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर पवार यांनी केले आहे. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.